हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome to my new vlog. तर मंडळी, आजचा विषय थोडासा वेगळा आणि खूप जास्त महत्त्वाचा असणार आहे. मला बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या होत्या की नॉर्मल डाएट तर मी बरेच शेअर केलेले आहेत, तसे तर 40+ महिलांसाठी देखील डाएट प्लॅन शेअर केलेले आहेत, पण तरी देखील ज्येष्ठ नागरिकांसाठी डाएट प्लॅन शेअर करा, 40 नंतर 50 नंतर फॉलो करता येणारा आजच्या व्हिडिओमध्ये मी डाएट प्लॅन शेअर करणार आहे. तर बऱ्याच कमेंट्स होत्या, त्यांच्यासाठी हा डाएट प्लॅन मी आज बनवलेला आहे. ज्येष्ठ नागरिक असाल तर त्यांच्यासाठी एक्सरसाइज देखील मी शेअर केलेले आहेत, सिम्पल एक्सरसाइज शॉर्ट्स व्हिडिओमध्ये, तर त्या देखील तुम्ही जाऊन नक्की चेक करू शकता. अजून बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील, तर ते व्हिडिओ पाहण्यासाठी जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आणि कोणताही सपोर्ट हवा असेल, कोणताही प्रॉब्लेम असेल, हेल्थ रिलेटेड काही क्वेश्चन्स असतील, डाएट रिलेटेड, एक्सरसाइज रिलेटेड, तर तुम्ही आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायचं आहे आणि तिथे तुम्ही इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. तर मंडळी, आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत 40 नंतर वजन कमी कसं करायचं यावरती बोलणार आहे, यावरती डाएट प्लॅन शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तुमच्यासाठी ज्यांना 40 नंतर वजन कमी करायचं आहे, मेंटेन राहायचं आहे, हेल्थ इश्यूंपासून दूर राहायचं आहे, त्यांनी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ अगदी फायदेशीर ठरणार आहे. 40 नंतर बऱ्याचदा वजन कमी करण्यामध्ये अडथळे काय येतात? 40 वयानंतर मेटाबॉलिझम कमी होतो, हार्मोन्स बदलतात, याचबरोबर फॅट जी असते ती जमा होत असते या वयानंतर आपल्या शरीरामध्ये. याच्यावरती सोल्युशन म्हणून आजचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. यामुळे तुमचं फॅट बर्न कशी करायची, वजन नियंत्रणात कसं ठेवायचं, या सगळ्या गोष्टींवरती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहूयात. 40 नंतर काय होतं, वजन वाढतं, त्याच्यावरती काहीही केलं तरी बऱ्याचदा काहीच फरक जाणवत नाही. त्याचं कारण तुमचं खाणं नाहीये, तर तुमचे हार्मोन्स असतात. प्रॉब्लेम काय होतं माहितीये का, वय वाढल्यानंतर काय होतं, इस्ट्रोजन किंवा थायरॉइड असेल, इन्सुलिन असेल, तर या सगळ्याचा जो बॅलन्स आहे तो शरीरामध्ये बदलतो, हा बॅलन्स बिघडतो. यामुळे देखील आपल्या वजनामध्ये वाढ होत असते. या व्यतिरिक्त याच्यामुळे होतं काय, तर मेटाबॉलिझम मंदावतो, मेटाबॉलिझम स्लो होतो, त्यामुळे देखील वजन कमी करायला आपल्याला प्रॉब्लेम्स येऊ शकतात. आणि होतं काय, तर शरीर फॅट साठवायला सुरुवात करतं. मग या सगळ्यावरती सोल्युशन म्हणून आपण काय करू शकतो, कोणत्या गोष्टी आपण फॉलो करायच्यात, हेच मी आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता डाएट प्लॅन आपण पाहूया. डाएट प्लॅनमध्ये तुम्हाला दररोज सकाळी उठल्या उठल्या काय करायचंय, तर गरम पाण्यामध्ये फ्लॅक्स सीड्स जे आहेत, फ्लॅक्स सीड्स म्हणजे काय, तर अळशीच्या बिया असतात, ज्याची पावडर मार्केटमध्ये मिळते. तर गरम पाण्यामध्ये एक चमचा ती पावडर टाकून प्यायची. हे अगदी बेस्ट ड्रिंक आहे 40 नंतर वजन कमी करण्यासाठी. कोणताही प्रॉब्लेम असेल तरी हे तुम्हाला चालणार आहे, तुम्ही घेऊ शकता हे.
या व्यतिरिक्त नाश्त्यामध्ये तुम्ही प्रोटीन आणि फायबरने भरपूर असलेला असा नाश्ता घ्यायचा आहे, ज्याच्यामुळे आपलं पारंपरिक जे आहे रवा इडली, डोसा या गोष्टी देखील तुम्ही घेऊ शकता, पोहे देखील घेऊ शकता. पण याच्या व्यतिरिक्त इडली, स्प्राउट्स, बेसन चिला, अंडी या गोष्टी ज्याच्यामध्ये प्रोटीन भरपूर मिळतं अशा पद्धतीच्या गोष्टी जर घेतल्या तर तुम्हाला जास्त त्याचा फायदा होईल. शरीरामध्ये एनर्जी तुमच्या टिकून राहील, या वयामध्ये एनर्जेटिक देखील वाटेल, पोट देखील भरलेलं राहील आणि या व्यतिरिक्त तुमचं वजन कमी करायला देखील तुम्हाला मदत होईल. त्यामुळे अशा पद्धतीचा आहार तुम्ही नाश्त्यामध्ये घ्यायचा आहे, जे पोटभर खावा, हेल्दी खावा असं आहे. कारण या वयामध्ये जर तुम्ही खूप कमी खाल्लं तर तुम्हाला एनर्जेटिक वाटणार नाही आणि बऱ्यापैकी वयानुसार आपली भूक कमी जास्त होत असते, तर त्या दृष्टीने तेवढं खावा, पण हेल्दी खायचंय सगळं. अजिबात तळलेलं, तेलकट, तुपट अशा पद्धतीच्या गोष्टी खायच्या नाहीयेत. कमीत कमी प्रमाणामध्ये या गोष्टी खाण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर नंतर आपण करणार आहोत दुपारचं जेवण. आता मध्ये आधी जर तुम्हाला भूक लागली, बऱ्यापैकी भूक लागते नाही लागत, पण जर भूक लागलीच तर तुम्ही हेल्दी गोष्टीच खायच्या, जसं की ड्रायफ्रूट झाले किंवा फळं झाली किंवा अनेक हेल्दी स्नॅक्स मिळतात किंवा आपण घरी देखील मुरमुऱ्याचे स्नॅक्स वगैरे बनवतो. तर अशा पद्धतीच्या हेल्दी गोष्टीच आपण फक्त खायच्या आहेत. त्या व्यतिरिक्त बाकीचं बाहेरचं आपल्याला काहीच खायचं नाही. दुपारच्या जेवणामध्ये सरळ आपली भाजी, भाकरी, डाळ, थोडासा भात जरी खाल्ला तरी हरकत नाही. अशा पद्धतीचा आहार आपला असला पाहिजे. सॅलड घ्या, कोशिंबीर घ्या, दही घ्या, या पद्धतीचं सात्विक अन्न ठेवा. पारंपरिक आणि पौष्टिक अन्न जर खाल्लं तर वजनामध्ये वाढ होत नाही आणि वर तुम्हाला पोट देखील चांगलं जास्त काळासाठी भरलेलं राहील. म्हणून अशा पद्धतीचं अन्न घेणं तुम्ही प्रेफर करा. जेवणामध्ये एक भाकरी घ्या, त्याच्यासोबत पालेभाजी कोणती घ्या, डाळ घ्या, थोडासा किंचितसा 1-2 चमचाभर भात घेऊ शकता, तुपाचा 1 चमचा घ्या, त्याच्यामध्ये दही असलं पाहिजे, सॅलड असलं पाहिजे, कोशिंबीर घ्या, ताक घ्या. अशा गोष्टी हेल्दी जर घेतल्या तर तुम्हाला त्या शरीराला भरपूर सगळे न्यूट्रिएंट्स तर प्रोव्हाइड करेलच, पण त्यासोबत तुम्हाला एनर्जी देखील भरपूर देणार आहे आणि तुमची वजन वाढ होणार नाहीये, चरबी अजिबात वाढणार नाहीये. तर अशा पद्धतीचं दुपारचं जेवण तुमचं ठेवा. यानंतर तुम्ही संध्याकाळच्या वेळी थोडंफार तुम्हाला जे काही चहा वगैरे घ्यायची सवय असेल तर थोडीफार अगदी पहिल्यापेक्षा कमीत कमी साखर टाकून थोडासा चहा घेऊ शकता तुम्ही, कारण ज्येष्ठ नागरिकांना चहा सोडा असं मी म्हणू शकत नाही, प्रत्येकाला चहा सोडणं पॉसिबल होत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही सकाळचं चहा बंद करून सकाळच्या वेळी दूध घ्या, संध्याकाळच्या वेळी एक कप भरून अर्धा कप चहा घ्या कमीत कमी साखर टाकून. त्याच्यासोबत जर तुम्हाला काही स्नॅक्स खायचे असतीलच तर तुम्ही मखाणे खाऊ शकता, चिरमुरे खाऊ शकता, जे तुम्हाला चावायला देखील सोपे आहेत आणि हलके देखील आहेत, पचायला देखील इझी आहेत.
तर अशा गोष्टी खाणं तुम्ही प्रेफर करा. पुन्हा एकदा तुम्ही एखादं फळ देखील खाऊ शकता यावेळी संध्याकाळच्या वेळी. नंतर रात्रीचा जो आहार आहे थोडासा आपला हलका असणार आहे. रात्रीच्या वेळी आता जर तुम्हाला वजन कमी करायचंय या वयात देखील, तर रात्रीचं जेवण आपण हलकं ठेवणार आहोत. सूप घ्या आणि सूप सोबत तुम्ही एखादी छोटीशी मील घेऊ शकता, जसं की स्प्राउट्स पचायला थोडेसे रात्रीच्या वेळी जड जातात, पण हलकं तुम्ही कोणतंही अन्न घेऊ शकता. जसं की थोडासा डाळ भात खाल्ला तूप घालून, किंवा एखादी छोटीशी भाकरी त्याच्यासोबत एखादी भाजी खाल्ली आणि किंवा मग फक्त सूप खाल्लं. अशा पद्धतीचा हलका आहार तुम्ही रात्रीच्या वेळी ठेवा. अजिबात वजनात चरबीमध्ये अजिबात वाढ होणार नाही. तर हे झालं आपलं रात्रीचं जेवण. याचबरोबर तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स पाळायच्या आहेत ज्याच्यामुळे तुमची शुगर नियंत्रणात राहील, याचबरोबर हार्मोन संतुलन राहील आणि तुमचं अजिबात वजन देखील वाढणार नाही, कोलेस्ट्रॉल मेंटेन राहील. तर या सगळ्या गोष्टींसाठी बाहेरचं अन्न जसं की जंक फूड वगैरे असेल, बऱ्याचदा खाण्याची सवय असेल तर ते बंद करायचे. बाहेरचं कोणत्याही पद्धतीचं अन्न तुम्हाला खायचं नाहीये, मैदा तुम्हाला खायचा नाहीये, मैदा खाण्यात अजिबात आला नाही पाहिजे. तर याची तुम्ही खबरदारी ठेवायची आहे. या सगळ्या गोष्टी फॉलो करा. यासोबत 7 ते 8 तास झोप तुमची झालीच पाहिजे. या वयामध्ये शरीराला थोडासा आराम देखील गरजेचा असतो, तर तो आराम देखील तुमच्या शरीराला द्या. 7-8 तास तुम्ही झोपा. रात्रीची झोप गरजेची आहे. दिवसाच्या झोपेपेक्षा रात्रीची झोप जेवढी आपली व्यवस्थित असेल तर आपल्याला दिवसाच्या झोपण्याची सुद्धा गरज पडत नाही. तर रात्रीची झोप किमान 7 तास असली पाहिजे. जंक फूड आपल्याला टाळायचं आहे. साखर जास्त प्रमाणामध्ये खाणं टाळायचं आहे. यामुळेच आपली इन्सुलिन लेवल नियंत्रणात राहते आणि वजन चरबी अजिबात वाढणार नाही. त्यासोबत तुम्हाला दररोज 30 मिनिटं तरी स्वतःसाठी काढायचे आहेत आणि चालायचं आहे, वॉकिंग करायचंय, ज्यामुळे तुम्हाला हेल्प होते शरीरातलं अन्न पचायला. आणि आपले काय होतं, आपल्या शरीराला अजिबात शारीरिक हालचाल नसेल तर मग एका जागी बसून बसून आपली फॅट चरबी ही तर वाढतेच. या व्यतिरिक्त आपल्या अंगामध्ये एक आळसपणा येतो, आळशीपणा येतो आणि शरीर कुठेतरी थकल्या थकल्यासारखं वाटतं आणि मग बसल्या बसल्या आपल्याला सारखी भूक लागते, सारखं काहीतरी चहा पी, काहीतरी खा असं होतं. तर त्यामुळे थोडीशी हालचाल ठेवायची आहे. सकाळी अर्धा तास, संध्याकाळी अर्धा तास जर तुम्ही चाललात, वॉकिंग केलं ज्येष्ठ नागरिकांनी, तर ते तुमच्या शरीरासाठी अगदी छान असतं, हेल्दी असतं. या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या इथे गार्डन असेल, थोडीशी हिरवळ असेल तर थोडंसं बाहेरच्या वातावरणाचा देखील आस्वाद घ्यायचा आहे. निसर्गामध्ये गेल्यानंतर बऱ्यापैकी सगळे प्रॉब्लेम्स आपले दूर होतात. म्हणतात ना, मानसिक शांतता जिथे मिळते तिथे शारीरिक स्वास्थ्य तर तुम्हाला मिळणारच आहे.
त्यामुळे सकाळी अर्धा तास, संध्याकाळी अर्धा तास स्वतःसाठी थोडेसे काढा, वॉकिंग करा. आयुष्यभर काम तर आपण केलेलंच आहे, पण थोडंसं स्वतःच्या शरीराला, आपल्या स्वास्थ्याला महत्त्व देणं तितकं जास्त गरजेचं असतं. तर अशा पद्धतीने तुम्ही सकाळ संध्याकाळ थोडा थोडा वेळ बाहेरच्या वातावरणामध्ये जावा, स्वतःसाठी थोडा वेळ द्या, चाला, वॉकिंग करा, मित्रमंडळींमध्ये बसा आणि थोडासा वेगळा वेळ स्वतःसाठी देखील घालवा. तर अशा पद्धतीने हे रुटीन तुम्ही जर फॉलो केलं तर तुम्हाला तुमचं चरबी कमी करायला, वजन नियंत्रणात ठेवायला, हार्मोन्सचं संतुलन राखायला देखील मदत होणार आहे. या सगळ्या टिप्स तुम्हाला व्यवस्थित लक्षात ठेवायच्या आहेत, व्यवस्थित फॉलो करायच्या आहेत आणि तुम्हाला कसं वाटतंय, रिझल्ट कसे आहेत ते मला नक्की सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असेल तर मला नक्की मेसेज करा इंस्टाग्रामवरती, मी तुम्हाला नक्कीच सपोर्ट करेन, नक्कीच तुमच्या कोणत्याही प्रॉब्लेमचं सोल्युशन मी तुम्हाला देईन. वजन कमी करणं हे वयावर नाही तर तुमच्या सवयींवर अवलंबून आहे. त्यामुळे जर हे रुटीन फॉलो करण्यासाठी, हा चॅलेंज घेण्यासाठी जर तुम्ही देखील तयार असाल तर आत्ताच कमेंट करा, येस आम्ही तयार आहोत. आणि हे रुटीन नक्की फॉलो करून बघा आणि तुम्हाला कसं वाटतंय ते मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग मंडळी, असा होता आपला ज्येष्ठ नागरिकांसाठीचा 40 नंतर फॉलो करता येणारा एक चांगलं हेल्दी रुटीन आणि त्यासोबत एक हेल्दी असा डाएट. त्यासोबतच व्यायाम देखील आपल्या चॅनलवरती अवेलेबल असतात, जाऊन नक्की चेक करत चला. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच हेल्थ कंटेंटसाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक हक्काने करा, कमेंट करा, शेअर करा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करूयात. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश रहा, आनंदी रहा आणि फिट रहा. Bye friends.